नमस्कार. चौदा सप्टेंबरची yawal शहरातील इस्माला झालेल्या सर्पदंशची विशेष बातमी. कोरपावली शेतशिवारामध्ये शेतात काम करत असताना चौवेचाळीस वर्षीय एका शेतकऱ्याला सापाने दंश केला. ही घटना शनिवार दिनांक चौदा september रोजी sakali साडे नऊ वाजता घडली. हा प्रकार निदर्शनास येताच त्यांना तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये त्यांच्यावर शनिवार दिनांक चौदा september रोजी दुपारी बारा वाजता उपचार सुरू करण्यात आले असून त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. yawal शहरातील रहिवासी मोहम्मद इसाक मोहम्मद युसुफ वय चौवेचाळीस वर्ष हे कोरपावली शेत शिवारात काम करत होते. दरम्यान शेतात काम करत असताना त्यांच्या डाव्या हाताला सापाने दंश केला. हा प्रकार निदर्शनास येताच तातडीने त्यांना उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार सोनवणे, अधिपरिचारिका नेपाली भोळे, अमोल अडकमोल आदींनी त्यांच्यावर उपचार सुरू केले आहे. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. पाच हजारवरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर सात september दोन हजार चोवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.